आपण पाहताय Mahadhurala.
नमस्कार, Gurubal Mali Mahadhurala YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. महाराष्ट्राचं राजकीय विद्यापीठ म्हणून ज्या कागल विधानसभेचा उल्लेख केला जातो त्या राजकीय विद्यापीठात आता राजकीय हालचाली प्रचंड वाढलेल्या आहेत. कारण या विद्यापीठातल्या घडामोडीवर थेट ज्यांना आपण राजकारणातील महागुरू म्हणतो, राजकारणात 50 वर्षे ज्यांनी केवळ महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या राजकारणात अतिशय महत्त्वाची भूमिका बजावत आहेत, त्या शरद पवार यांनी या कागलमध्ये लक्ष घातलेलं आहे. 22 वर्षापूर्वी ज्या हसन मुश्रीफ यांना ताकद दिली आणि मंडलिकांना बाजूला करण्याचा प्रयत्न केला, त्याच हसन मुश्रीफांना आता 22 वर्षानंतर बाजूला करण्यासाठी हा पैलवान मैदानात उतरलेला आहे. शरद पवार यांनी ज्या पद्धतीनं राजकीय डाव टाकलेला आहे तो डाव आता यशस्वी होणार की ज्यांना आपण दैवत मानतो असं हसन मुश्रीफ सातत्यानं सांगतात की शरद पवार हे माझं दैवत आहे. या दैवताविरोधात लढण्याची वेळ आता हसन मुश्रीफ यांच्यावर आलेली आहे. कारण 22 वर्षापूर्वी जिल्हा बँकेच्या राजकारणात शरद पवार यांनी हसन मुश्रीफांची बाजू घेतली. कारण नरसिंग गुरुनाथ पाटील यांना जिल्हा बँकेचं अध्यक्षपद करा असा आग्रह खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी तेव्हा धरला होता. पण हा आग्रह पवारांनी मान्य केला नाही. तेव्हा TR Patil हे अध्यक्ष झाले. यामागचे बोलिते धनी होते ते हसन मुश्रीफ. हसन मुश्रीफ यांना नरसिंग गुरुनाथ पाटील यांना अध्यक्ष होऊ द्यायचं नव्हतं. त्यामुळे TR Patil यांचं नाव पुढं करून त्यांनी थेट गुरु म्हणजे सदाशिवराव मंडलिक यांनाच आव्हान दिलं होतं. आणि या राजकीय डावात पवारांनी मुश्रीफांची बाजू घेतली आणि तेव्हापासून पवार आणि मंडलिक यांच्यातला वाद सुरू झाला. नंतर हमीदवाडा साखर कारखान्याच्या निवडणुकीत 11-11 असा प्रस्ताव पवारांनी दिला, म्हणजे 11 जागा मुश्रीफांना आणि 11 जागा मंडलिकांना. यात मध्येही पवारांनी काही प्रमाणात मुश्रीफांचीच बाजू घेतली होती, पण मंडलिकांनी तो अमान्य केला आणि निवडणूक लागली. मुश्रीफांसह सगळे उमेदवार तेव्हा पराभूत झाले. या सगळ्या पार्श्वभूमीवर गेल्या जवळजवळ 20-21 वर्षे शरद पवार यांनी हसन मुश्रीफ यांना ताकद दिली. अल्पसंख्याक समाजाचा नेता, काम करणारा नेता, जनसंपर्क असलेला नेता, या सगळ्या अनेक प्लस पॉइंट मुश्रीफांच्या होत्या आणि मुश्रीफांसारखा ताकदवान माणूस पवारांना हवा होता. त्यामुळं पवारांनी सातत्यानं मुश्रीफांना ताकद दिली. पण याच मुश्रीफांनी जेव्हा गरज होती पवारांना तेव्हा त्यांची साथ सोडली. हा राग निश्चितपणे पवारांच्या मनात होता आणि आहे सुद्धा. तोच राग काढण्यासाठी त्यांनी अतिशय मुत्सुद्दीगिरीनं राजकीय खेळी केलेली आहे. समरजित घाटगे यांच्या रूपानं त्यांनी मुश्रीफांच्या समोर मोठं आव्हान उभं केलेलं आहे. जे 20 वर्षे ज्यांना ताकद दिली त्या मुश्रीफांच्या विरोधात आता ताकद लावली आहे ती शरद पवारांनी, कारण ही ताकद मुश्रीफांना निश्चितपणे महागात पडणार आहे. ती किती महागात पडणार हे विधानसभा निवडणुकीच्या निकालावर अवलंबून आहे. कारण मुश्रीफ ही कसलेला पैलवान नक्की आहेत. निवडणूक जिंकण्याची कला त्यांच्याकडे अतिशय मोठी आहे. शिवाय काम करणारा नेता, तळागाळात जनसंपर्क असलेला नेता, निधी खेचून आणणारा नेता, अशा अनेक प्रभावशाली म्हणजे निवडणूक जिंकण्यासाठी जे काय लागतं ते सगळं त्यांच्याकडे आहे. यामुळे ही निवडणूक सोपी नाही, पण तरीही पवारांनी लक्ष घातलं की अनेक लढाया ह्या अतिशय आव्हानात्मक होतात. आता कागलची लढाई ही मुश्रीफांना निश्चितपणे आव्हानात्मक झालेली आहे. समरजित घाटगे यांच्या रूपानं तगडा पैलवान, तरुण पैलवान त्यांच्या समोर उभा ठाकलेला आहे आणि तो पवारांनी उभा केलेला आहे. पवारांनी ज्या लोकसभा निवडणुकीत शाहू महाराजांच्या रूपानं एक डाव टाकला, तो डाव यशस्वी झाला. आता दुसरा डाव कागल विधानसभेत त्यांनी टाकलेला आहे. याशिवाय अजूनही राधानगरी, चंदगड अशा काही ठिकाणी पवार डाव टाकणार आहेत, त्याची तयारी सुरू आहे. यामुळे अजून पवार कुठं कुठं डाव टाकणार या संदर्भात उत्सुकता वाढलेली आहे. मुळात म्हातारपणी एखाद्या व्यक्तीला एकटं सोडलं की तो राग निश्चितपणे जनतेच्या मनात असतो. 2009च्या निवडणुकीत पवारांनी मंडलिकांना म्हातारा बैल संबोधलं आणि सगळी जनता मंडलिकांच्या बाजूने गेली. आता वेळ उलटी आलेली आहे. म्हाताऱ्या व्यक्तीला एकटं सोडून मुश्रीफ अजित पवारांच्या सोबत गेले. आता राग लोकांच्या मनात तो आहे निश्चितपणे, कारण 20 वर्षे ज्यांनी साथ दिली त्यांची साथ ईडीच्या भीतीनं मुश्रीफांनी सोडलेली आहे.
आता आव्हान मुश्रीफांना मोठं आहे, कारण महायुतीच्या या लोकसभा निवडणुकीत महायुतीला 70,000 80,000 मताधिक्य मिळेल अशी भाषा सुरू होती, ती फक्त 13,000 येऊन ठेपली. म्हणजे लोकसभा निवडणुकीत चुणूक दिसलेली आहे. आता वारा आहे महाविकास आघाडीचं. याशिवाय मंडलिक गटाची नाराजी काही प्रमाणात निश्चित आहे, कारण लोकसभा निवडणुकीत मंडलिकांना जी मतं पडली ती अतिशय कमी पडली. तोही राग मंडलिक गट अजूनही मनात ठेवून आहे. या सगळ्या ज्या काय 1, 2, 3 कारणं आहेत, या सगळ्या अनेक कारणामुळं आता कागलची लढाई ही सोपी राहिलेली नाही. मुश्रीफ यांना आता तगडं आव्हान समरजित घाटगे यांच्या रूपानं शरद पवारांनी उभं केलेलं आहे. गैबी चौकात सभा होणार आहे. गैबी चौकात आता पवार काय बोलणार याची उत्सुकता आहे. पवारांनी त्या दिवशी म्हणजे 3 सप्टेंबरला मोठी घोषणा करणार आणि मुश्रीफ यांना त्यांच्या दारात आव्हान देणार. यामुळं कागलच नव्हे तर कोल्हापूर जिल्ह्याचे राजकारण बदलण्याची चिन्ह आहेत. कारण अनेक वर्षे मुश्रीफ सत्तेवर आहेत. अनेक वर्षे सत्तेवर असलेला जसा फायदा होतो तसा तोटाही होत असतो. कामं होतात पण काही कामं होत नाहीत, त्याची नाराजी निश्चितपणे होत असते. या सगळ्या गोष्टींचा विचार करता आता मुश्रीफांच्या विरोधातली ही लढाई अतिशय अवघड झालेली आहे. वस्तादांनी डाव टाकलेला आहे, खेळाला आता सुरू होणार आहे, आता खडाखडी सुरू होईल. पण यानंतर आणखी अनेक डाव वस्ताद टाकत राहील आणि ते कुठले कुठले डाव आहेत हे येत्या 3 महिन्यात आपल्याला निश्चितपणे कळेल. या सगळ्या डावानंतर हसन मुश्रीफ हे आपले दैवत असलेल्या पवारांना चितपट करणार की हसन मुश्रीफ चितपट होणार हे मात्र विधानसभा निवडणुकीच्या निकालावळी कळणार आहे. आता हवा तापत आहे, वारं फिरत आहे, अशा वेळी आता उत्सुकता वाढलेली आहे. निवडणुकीतील चुरस आता वाढलेली आहे. एकास एक लढत ही आता ठरलेली आहे. महाराष्ट्राचं राजकीय विद्यापीठ असलेल्या कागलकडे आता लक्ष संपूर्ण महाराष्ट्राचं लागलेलं आहे. या पार्श्वभूमीवर आता मात्र सर्वांचे डोळे असतील ते 3 सप्टेंबरला शरद पवार काय बोलणार आणि तेथून खरी राजकीय लढाई कशी सुरू होणार याबाबतची आपण वेळोवेळी या संदर्भातले अपडेट देत राहू. त्यासाठी सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.